कसे बनवायचे बारकाईने लक्षात ठेवा. याच्यावर शाब्दिक उदाहरणं खूप येत असतात. शाब्दिक समीकरणे, घोडे, हत्ती, डुकरं, पाय, माकडं, हे सगळं त्याच्यात येते. मग ते किती किती इतकी असले तर एवढ्याची किती होते, असले कार्यक्रम या समीकरणापासून बनवता येते. फक्त बनते समीकरण कसे ते बघा अगोदर. एक संख्या म्हणायचं, बरोबर आहे. आपण एक संख्या म्हणजे समजा जनरली नाही का, आता काही लोकांना त्या दुसरं अक्षरच सापडलं नसेल तेव्हा म्हणते एक संख्या एक्स समजा म्हणते. एक्स कोणती?
एक्स.
बाकीच्या पंचवीस अक्षरांना मूळ अक्षरांना काय पाप केलं देव जाणे. एक अक्षर ए समजा, बी समजा असं नाही, कोणतं एक्स, ते दत्तक दिलेलं आहे गणितात. एका संख्येपेक्षा, एका संख्येपेक्षा म्हणजे एक्स संख्येपेक्षा अठ्ठावीस ने मोठी असलेली, मोठी असलेली संख्या. आता मोठी असणे, मी जर समजा एक वय आहे माझं दहा वर्षाचं, ओके, माझ्यापेक्षा एखादा व्यक्ती अठ्ठावीस वर्षांना मोठा आहे म्हणजे दहा मध्ये किती वर्ष टाकावं लागेल बाळांना? अठ्ठावीस वर्ष टाकावं लागले म्हणजे अडतीस वर्ष झाले. मग आता माझं वयच माहित नाही, मी माझं वय समजायला लागलो एक्स वर्ष आहे आणि पुढचा व्यक्ती माझ्यापेक्षा अठ्ठावीस वर्षाने मोठा आहे म्हणजे माझ्या वयामध्ये मिळवणे, काय मिळवावं लागतं माझ्या वयामध्ये? अठ्ठावीस. मग माझं वय जर समजा एक्स मानलं तर माझ्या वयामध्ये अठ्ठावीस मिळवावं लागतील. एका संख्येपेक्षा अठ्ठावीस ने मोठी, एका संख्येपेक्षा अठ्ठावीस ने मोठी, प्लस टाकणे, ऍड करणे, कळालं? एका संख्येपेक्षा बावीस ने लहान, लहान म्हणल्याच्या नंतर एक संख्या आहे, मी समजा पन्नास वर्षाचा, पन्नास वर्षाचा, त्याच्यातून बावीस वर्ष कमी करायलो मी, म्हणजे कमी करा, लहान म्हणल्याच्या नंतर काय करावं लागेल? माझ्यापेक्षा बावीस वर्षानं कोणीतरी लहान आहे, माझं वय एक्स वर्ष आहे, बावीस वर्षानं लहान म्हणल्याच्या नंतर माझ्या वयातून वजा करावं लागेल की नाही त्याचं वय, म्हणजे एक्स वजा बावीस.
हो सर.
लक्षात यायला? ने कमी, ने लहान म्हणले की वजा, ने मोठा प्लस, असा कार्यक्रम असतो. ने मोठा, ने लहान. त्याच्यानंतर एका संख्येची तिप्पट. आता एक एक्स नावाची संख्या समजूया, त्याची पट असणे, माझी एक पट एक, दोनची एक पट दोन, दोनची दुप्पट चार, दोनची तिप्पट सहा, दोनची चार पट बेचोक आठ, दोनची पाच पट दहा पट. तर याची सांगितली तिप्पट, एक्स नावाच्या संख्येची तिप्पट म्हणजे तीन आहे, तीन न गुणणे. तर तीन न गुणणे म्हणजे कधी कधी काय करता, एक्स ची तिप्पट असं करतात, दोनची तीन पट हे पट होय, पट याची तीन पट म्हणजे हे दोन तीन वेळेस लिहिणे असा त्याचा अर्थ होते. याचा अर्थ दोन दोन दोन, दोनची तीन पट म्हणजे बेत्रिक सहा व्हायला लागले. लक्षात यायला?
आता एक्स ची तीन पट होईल तर काही पोरी म्हणतात सर एक्स तीन असं लिहायचं का? मांडणी करताना जरा असं बरोबर करायचं, तीन एक्स लिहायचं त्याला. कसं लिहायचं? हा, कोणाला चलला आणि सहगुणकाला तर सहगुणक अगोदर लिहायचा, चल चला चल नंतर लिहायचं. लक्षात यायला? व्हेरिएबल आणि कॉन्स्टंट मध्ये नाही का थोडस लक्ष द्यायचं काय होतं ते. त्याच्यानंतरचं समीकरण बघा काय होते. पुन्हा एका एक संख्या पुन्हा एक्स पकडूया, वाय पकडा, बी पकडा, काही पकडा. एका संख्येपेक्षा पन्नास ने मोठी काय बनवले समीकरण बाळांनो? ने मोठी काय बनवलं? हा सांगा. एक्स प्लस हे पन्नास ने किती बनाल आता?
अठ्ठावीस.
एक्स प्लस
पन्नास.
एक्स प्लस किती? पन्नास. ठीक आहे. पुन्हा आता एका संख्येपेक्षा वीस वीस ने लहान म्हणजे एक्स वजा
वीस.
वीस.
वीस. ठीक आहे. त्याच्यानंतर एका संख्येची दुप्पट म्हणायलो म्हणजे एक्स गुणीला दुप्पट म्हणजे दोन, म्हणजे त्याला लिहिताना कसं लिहिसाल?
दोन. एक्स.
दोन एक्स. याला पुढचा मांग मागचा पुढे लिहिता येत असतं, काही प्रॉब्लेम नाही. ओके, अजून बघा इकडं. आता तुम्ही सांगायचं समीकरण कसं बनेल ते. ठीक आहे. इथं काय लावू? एक संख्या म्हणजे काय लिहू?
एक संख्या.
एक्स.
एक्स लिहूया. ठीक आहे. एका संख्येपेक्षा दहा ने मोठी म्हणजे एका संख्येपेक्षा दहा ने मोठी कसं लिहू?
Plus
X plus.
Plus दहा.
दहा.
ठीक आहे. एका संख्येपेक्षा दहा ने लहान म्हणलं तर कसं लिहू?
X plus
लहान एक्स एक्स मायनस एका संख्येची दुप्पट म्हणल्याच्या नंतर किती न गुणू त्याला?
एक्स मायनस दहा. दहा. एक एक X two
एक्स गुणीला म्हणजेच काय लिहू? दोन दोन एक्स.
X two X.
लक्षात येत आहे? पुन्हा इकडे बघा, दोन समीकरण घेऊया आपण, लक्षात येऊन जाईल तुम्हाला. थांबा एक मिनिट. हा, काय होतंय त्या संख्येची. आता हे समीकरण बघा थोडे तसेच आहे, काही वेगळं नाही त्याच्यामध्ये, फक्त समीकरण लिहित असताना थोडं. एका संख्येच्या तिप्पटमध्ये, एका संख्येच्या तिप्पटमध्ये आता एक संख्या धरली मी एक्स, त्याच्या तिप्पटमध्ये म्हणजे कोणाची तिप्पट? याला तीनने च्या म्हणल्यावर तीनने गुणणे, तिप्पटमध्ये किती मिळवले? दहा मिळवले, दहा मिळवले म्हणजे समीकरण कसं? तीन एक्स अधिक दहा. पहा ना, एक संख्या एक्स पकडली मी, या संख्येची तिप्पट, पट म्हणल्यावर गुणाकार, मिळवणे म्हणजे बेरीज, किती तर दहा, तीन एक्स अधिक दहा समीकरण असं बनलं. ठीक आहे, लक्षात येत आहे. पुन्हा बघा, एका संख्येमध्ये पाच मिळवून, मिळवून म्हणजे बेरीज, कोणत्या तर एक संख्या म्हणजे माहित नाही एक्स, एक्स नावाच्या संख्येमध्ये पाच मिळवून त्याला कितीने भागलं रे बाळांनो?
आठ.
आठने भागणे म्हणजे असं समीकरण घेईल.
समीकरण लिहायचे कसे ते बारकाईने लक्षात घ्यायचं. एकदा एवढी गोष्ट सहजपणे समीकरण सहज सोडवता येतात, फक्त ही मांडणी कशी करायची कळली पाहिजे. शाब्दिकला अंकामध्ये कन्वर्ट करता आलं पाहिजे. एकदा ते आलं ना समीकरण पटापटा एका मिनिटात सोडवता येतं. आता बघा, एका एक संख्या आणि तिची निमपट. आता मी एक संख्या पकडली, ठीक आहे, एक संख्या एक्स, तिची निमपट म्हणजे निमे म्हणजे एक भागिले दोन ना, एकाचा अर्धा निम्मे, अर्धा सिंगल, ते लवकर लक्षात येते. आता याला कोणाची, तर तिची, तिची म्हणजे एक्स ची, ठीक आहे. एक्स ने एकला गुणलं म्हणजे एक्स भागिले दोन असा याचा अर्थ याला. एक्स ने एकला गुणलं, एक्स एक एक्स भागिले दोन, लक्षात यायला. आता याच्यामध्ये याची बेरीज म्हणते कोणाची, या एक्स ची आणि याची एक्स, एक्स संख्या आणि तिची निमपट, तिची निमपट म्हणजे एक्स ला कापलं दोन तुकड्यात, भागलं दोन न, याची बेरीज किती असते, अशा पद्धतीचे समीकरण. एका संख्येमध्ये तीन मिळवून त्याचा वर्ग केला. आता एक्स नावाची संख्या पकडली मी, त्याच्यामध्ये तीन मिळवलं, ठीक आहे. असं करायचं नाही, त्याचा वर्ग केला म्हणजे इथंच वर्ग नाही करायचा. एक्स मध्ये तीन मिळवल्याच्या नंतर वर्ग करायला मी पहा ना, एका संख्येमध्ये तीन मिळून एवढं सगळं एकाच ह्याच्यात आलं. एक्स मध्ये तीन मिळवलं आणि त्याचा वर्ग केला कोणाचा, काही मुली काय करतील, एक्स अधिक सर याचा वर्ग म्हणजे असं का नाही, हे चुकतं. एक्स अधिक तीनचा वर्ग पूर्ण समीकरण मांडता आलं पाहिजे. लक्षात येतंय का? इथपर्यंत कळालं? आता बघा पुन्हा बघा, आता एका संख्येच्या वर्गामधून एक संख्या आहे एक्स नावाची, त्याचा वर्ग केला म्हणजे एक्स संख्येचा वर्ग केला, त्याच्यामधून वजा करणे, वजा करणे म्हणजे वजा चिन्ह, किती वजा करायचे, समीकरण असं बनल.
नऊ. हो सर.
एका संख्येचा वर्ग केला आणि त्याच्यामधून नऊ वजा केले तर समीकरण एक्स स्क्वेअर मायनस नऊ. पुन्हा बघा, क्रमागत संख्या, कॉन्सिक्युटिव्ह नंबर्स म्हणतात की क्रमागत संख्या असतात कसा, ते झाल्या झाल्याच दुसरी असली पाहिजे क्रम. आता कशा पद्धतीचं बघा, तीन पद्धतीने राहतात. एक नैसर्गिक क्रमसंख्या राहतात, जसं एक, दोन, तीन, चार, पाच, काही प्रॉब्लेम नाही, यांचा असंच चालू राहतात. पण क्रमानच असणारे आणखीन एक प्रकार आहे, सम असणाऱ्या संख्या ज्या क्रमगत आहेत, समसंख्या ज्या क्रमगत आहेत त्यात प्रॉब्लेम कसा येते, पहिली समसंख्या दोन येते, दोनच्या नंतर तीन येईल का, कोणती आली, नंतर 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 dash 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 dash, कळालं?
नाही. चार. चार. सहा. आठ. दहा. बारा.
त्याच्यानंतर विषम आल्या, पण ते पण क्रमानं म्हणायलो मी, हे हे आपल्याला का गणित सोडवताना फार महत्वाचं आहे. विषम आल्या क्रमांक, कोणती पहिली विषम, तीन की एक, पुन्हा
तीन. एक. तीन. पाच. सात.
नऊ, अकरा, तेरा,
तेरा, पंधरा, सतरा, एकोणीस, एकवीस चालू द्यायचं असं. मग क्रमानं आलं की हे लक्षात ठेवायचं की आपण चुकून अनावधान दोन झाले झाले तीन जर केलं समच्या बाबतीत आपलं गणित चुकतं. इथं पण एकच्या नंतर डायरेक्ट दोन केलं तर आपल्याला व्यसन कशाचं असतं? या संख्याचं. एक दोन लहानपणापासून शिकवलं, एक दोन तीन चार पाच करतो ना असं आपण, सवय आहे ब्रेनला, सवय आहे आपल्या एक दोन म्हणायची. ते नाद एवढा लागते की क्रमगत सम म्हणलं की कळत नाही दोनच्या नंतर चार, कारण कोणी जास्तीत जास्त म्हणायच लावलं लहानपणापासून म्हणायला लावलं एक दोनच जास्तीत जास्त, आणि ती सवय पडली ब्रेनला. क्रमगत सम म्हणलं की थोडा पॉज घ्यायचा, थांबायचा, अरे दोनच्या नंतर चार, चारच्या नंतर सहा, सहाच्या नंतर आठ, आठच्या नंतर दहा, दहाच्या नंतर बारा, ब्रेनला लावा सवय. विषम म्हणलं एकच्या नंतर तीन, तीनच्या नंतर पाच, पाचच्या नंतर सात, सातच्या नंतर नऊ, नऊच्या नंतर अकरा, तेरा, पंधरा, सतरा, एकोणीस, एकवीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस, फटकून आलं पाहिजे. लक्षात येते. त्याच्यानंतर नैसर्गिक संख्या काय, हे आपल्या एक दोन तीन नैसर्गिक सम किंवा विषम संख्या कोणत्या असतात. आता सम म्हणल्याच्या नंतर मी तुम्हाला सांगितलं कोणत्या, दोन चार सहा, विषम
दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा. सात, एक, तीन, पाच, सात, अकरा, सात, नऊ, अकरा, तेरा.
एक तीन पाच सात नऊ अकरा डॅश डॅश डॅश. कळायला सगळ्यांना?
हो सर.
आता ह्या गोष्टी नाही का लक्षात घेतल्यानंतर अजून एक काही गोष्टी बघा. एक गणित बघायच्यात कसं होतं ते. आता एक संख्या आहे, एक्स नावाची संख्या आहे, एक संख्या आणि तिची चौपट, हिची बेरीज म्हणते. तिची चौपट म्हणजे कोणाची चौपट हो? या एक्स ची चौपट. हिची चौपट म्हणजे याला चार न गुणणे. आता समीकरण बघितलं होतं म्हणजे काय येईल, चार एक्स, बरोबर. यांची बेरीज, बेरीज याला म्हणतात, किती आली पस्तीस.
पस्तीस.
एक्स आणि चार एक्स झाले पाच एक्स बरोबर पस्तीस. पुन्हा पाच कुठं जातो भागाकारात, पाच सात एक्स बरोबर सात.
पस्तीस. सात.
पुन्हा सांगू, कळलं काय म्हणते ते? एक संख्या आहे, ऐ पैलवान इकडं लक्ष द्या जरासं. हे काय आहे? एक संख्या, तिची किती पट?
चौपट.
चौपट.
चार एक.
आणि याची काय सांगितली दोघांची, आणि किती आली म्हणते बेरीज?
बेरीज. पस्तीस.
मासे ऐ चार एक्स आणि एक्स किती झाले?
पाच. पाच. पाच एक पाच.
पाच काय पाच एक्स झाले, पाच एक्स बरोबर पस्तीस.
एक. पस्तीस.
काय करत असतो गुणाकारातला कुठून येत असतो?
भागाकारात.
भागाकारात.
पाच सात एक्स बरोबर
पस्तीस. पाच सात.
सात. कळालं?
हो सर.
आता दुसरं गणित बघा याच्यातच. हा, हे सांगता सांगता आपलं थोडस राहिलंच होतं वाटतंय बहुतेक. पाच सात. एका संख्येची निमेपट, निम्मेपट म्हणल्याच्या नंतर असा एक राहते ना, त्याला दोन भागायचं. निम्मे म्हणजे हाफ, हाफ म्हणतो ना आपण.
हो
एक संख्या आहे एक्स, त्याची निमेपट केली की अशी मांडणी करायची, पण जनरली आपल्याला कसं राहत असते, ही संख्या याची निमे म्हणलं ना, मग एक्स लिहिला ना, त्यालाच भागायचं दोन, बरोबर आहे? म्हणजे एक्स भागिले कळालं?
दोन.
पुन्हा बघा, एका संख्येची एक तृतीयांश माहीतच नाही, एक तृतीयांश असा असते, तीन चतुर्थांश असा असते, कळालं ना? एक तृतीयांश असा, तीन चतुर्थांश. आता सांगितलं एका संख्येची एक्स नावाची संख्या, त्याचा एक तृतीयांश असा, पण कार्यक्रम असा होते, एक्स न एकला गुणलं, एक्स एक एक्स भागिले तीन. कळालं? इथं एका संख्येचे तीन चतुर्थांश, एक्स नावाची संख्या आहे त्याची, हे पाहिजे च्या म्हणलं की गुणाकाराला गुणाकार तीन चतुर्थांश, या एक्स न तीनला गुणायचं, तीन एक्स भागिले चार. कळालं? पुन्हा बघा, एका संख्येमध्ये तीन मिळून त्याची दुप्पट केली. आता एक संख्या आहे एक्स नावाची, त्याच्यामध्ये किती मिळाले? तीन मिळाले. आणि आता कार्यकर्त्याला काय वाटते माहिती का, चुकते गोंधळ कोटा, दुप्पट याची करायचा प्रयत्न करते त्या बिचाऱ्या, इथंच गुंततात. तसं नाही, हे एक्स अधिक तीन, कारण एक्स मध्ये तीन मिळवले, एक संख्या आहे त्याच्यात तीन मिळवले ना, आता अख्ख्या गठ्ठ्याची दुप्पट करायची आहे, म्हणून ते कंसात घेतात, त्याची दुप्पट करायची. नाहीतर इथंच जर गणित केलं तर चुकते आपलं. तीनला दुप्पट केलं तर गणित चुकतं. पुन्हा आता इथं बघूया, ठीक आहे? कळालं का एवढं बेसिक?
हो सर.
चला, ओके.